स्वामी समर्थ प्रिय स्वामी भक्तांनो जर तुमच्या घरातील सदस्य आर्थिक समस्येने त्रस्त असेल व्यवसायात तोटा होत असेल किंवा त्याच्या करिअर मध्ये यश मिळत नसेल तर हा मंत्र एकदा ऐका आणि मग बघा भक्तांनो चमत्कार पहा स्वामी माऊलींचा हा मंत्र, मंत्र हजारो वर्षापासून गुप्त आहे हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की जो कोणी विश्वासाने आणि श्रद्धे ऐकतो त्याचे आणि त्याच्या कुटुंबियाचे जीवन हे कायमचे बदलते तुमच्या कायम तर होय असेल तर तुम्ही या मंत्रावर एकदा विश्वास ठेवा आणि हा मंत्र ऐका आणि त्याचा अद्भुत प्रभाव अनुभवा भक्तांनो या मंत्राची महिमा पार आहे ज्यांनी हे ऐकले आहे त्याचे आयुष्य बदलले आहे या मंत्राच्या प्रभावाने अनेक लोक श्रीमंत झाले आहेत तुमची वेळ आहे भक्तांनो तुम्ही ही हा मंत्र आवर्जून ऐका आणि तुमच्या कुटुंबातील मुलांना व सदस्यांना श्रीमंत करा फक्त हा मंत्र ऐकताना तो खऱ्या मनाने ऐकावा भक्तांनो ज्या दिवशी तुम्ही हा मंत्र ऐकाल त्या दिवशी तुम्हाला आपोआप वाटू लागेल की आपल्या आयुष्यात स्वामी माऊली काहीतरी चमत्कार घेऊन येणार आहे या भक्ताने हा मंत्र खऱ्या मनाने ऐकला आहे त्याच्या जीवनातून गरिबी ही कायमची नष्ट झालेली आहे आणि ती व्यक्ती खूप श्रीमंत झाली आहे तेव्हा भक्तांनो तुम्हीही खूप श्रीमंत होण्याच्या असाल तर तुम्ही, तुम्ही आज हा मंत्र आवर्जून ऐकावा स्वामी माऊलींच्या या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा मंत्र तुमच्या फोनवर वर दहा मिनिटे लावून ठेवा भक्तांना तुम्हाला आयुष्यात खूप सारे पैसे मिळवायचे आहेत का तुम्हाला खूप श्रीमंत आणि धनवान व्हायचे आहे का मग उशीर करू नका कारण तुम्ही जितका उशीर कराल तितकी तुमचे नुकसान होईल तुम्ही फक्त या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्या सोबत रहा व्हिडिओ मध्ये सांगितलेला हा मंत्र तुम्ही खऱ्या मनाने एकशे आठ वेळा ऐका तुमच्या सर्व समस्या आणि निराशा या मंत्राने नक्कीच दूर होतील कारण आज आम्ही तुम्हाला स्वामी माऊलींचा अतिशय शक्तिशाली मंत्र सांगणार आहोत ज्यामुळे तुमच्या जीवनात धनाचा वर्षाव होईल आम्ही हमी देतो तुमची रिकामी तिजोरी आणि बँक बॅलेन्स पैशाने भरले जातील फक्त जर तुम्ही या मंत्राचा जप नीट लक्षपूर्वक ऐकला तर तुमचे प्रत्येक कार्य हे पूर्ण होऊन जाईल जे काम तुम्ही कधीच पूर्ण करू शकत नाही ते सुद्धा या मंत्राने पूर्ण होऊ लागेल तुम्हाला या मंत्राच्या मिळणे सोपे होईल मिळेल ज्यामुळे तुमचे जीवन सुखी होण्यास मदत होईल भक्तांनो तुम्हालाही अशी इच्छा आहे का की स्वामी माऊलींची कृपा तुमच्यावर अशा प्रकारे पैशांचा वर्षाव आणि पैशाची कमतरता ही जर होय तर कधीच भासू नये हाच मंत्र तुमचे नशीब बदलू शकतो तुम्ही फक्त दहा मिनिटे हा मंत्र लक्षपूर्वक ऐका आणि मग बघा की मंत्र संपतात चमत्कार होऊ लागेल तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक कठोर परिश्रम करूनही श्रीमंत होत नाही कारण खरी संपत्ती ही केवळ कष्टानेच मिळत नाही तर त्याला अध्यात्माची साथही लागते तुम्हाला जर खरंच श्रीमंत व्हायचे असेल तर हाय आध्यात्मिक मंत्र तुम्ही रोज श्रवण करा तुमच्यासाठी आज खास आवर्जून हा मंत्र आम्ही घेऊन आलो आहोत तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलवर हा मंत्र लावून सोडून द्या कारण हा मंत्र खूप वर्षांपासून सिद्ध झालेला मंत्र आहे या मंत्राच्या प्रभावाने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल तुम्ही फक्त या मंत्राचा जब भक्तिभावाने आणि श्रद्धेने श्रवण करा बघा तुमच्या आयुष्यात कसा पैशांचा पाऊस सुरू होतो तुमची कमाई कमी आहे आणि तुमचा कर्जामुळे मानसिक ताण वाढला आहे तर मग हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचे भाग्य बदलेल तुमचा जर खरच मंत्र शक्तीवर विश्वास असेल तर तुम्ही या ला करून कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा जो स्वामींचा खरा भक्त असेल तो आवर्जून न चुकता या व्हिडिओ लाइक करून कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहिल्याशिवाय समोर जाणार नाही चला तर जास्त वेळ न घेता मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी अवधुताय I to Eu ठ